ही आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोंडगाव, जी पंचायत समिती Shegaonच्या अंतर्गत येते. या शाळेमध्ये विद्यार्थ्यांकरिता अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. डिजिटल युगामध्ये विद्यार्थ्यांना शिकवणीकरिता टीव्हीचा संच सुद्धा आहे. शाळेमधील भिंतीवर काही म्हणी सुद्धा लिहिलेल्या आहेत. चिमुकल्यांना शाळेची ओढ लागावी याकरिता अंगणवाडी खेळणी सुद्धा आहे. एकंदरीत जी आहे ती शिक्षण व्यवस्था चांगली आहे, पण काय याला विकास म्हणावं? नाही, कारण हेही पहा, सुंदर गाव पुरस्कृत असलेली हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना अंतर्गत गट ग्रामपंचायत खातखेडची इमारत, जिच्या दारावर भलं मोठं कुलूप लागलेलं आहे. या इमारतीची एकही खिडकी सुरक्षित नसून संपूर्ण काचा फुटलेल्या आहेत. खिडकीमधून आत बघितले असता छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सोबत जिल्ह्याचे माननीय खासदार प्रतापराव जाधव यांचे चित्र लागलेले आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेवर लागलेला हा हार सांगतो की हे ऑफिस किती दिवसापासून बंद आहे. तर दुसऱ्या रूममध्ये पाण्याच्या बाटल्या ठेवलेल्या असून यामुळे असे वाटते की येथून काय पाण्याचा व्यवसाय होतो. गावामध्ये रोगराई पसरू नये या दृष्टिकोनातून घेतलेली फॉगिंग मशीन येथे धूळ खात पडली आहे. हजारो रुपये खर्च करून आणलेल्या खुर्च्या तशाच पडलेल्या आहेत. दारांवर व भिंतीवर जाळ्यांचं जाळच पसरलेलं दिसते. गावामध्ये प्रमुख रस्त्यावर पेवर नाही किंवा कॉन्क्रिटीकरण नाही. रस्त्यावर चिखलांचा साम्राज्य आहे. तर गावामध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. जेव्हा की गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावामध्ये आमदार संजय कुटे यांच्यामार्फत पाण्याच्या पाईपलाईनचे उद्घाटन झालं. नारळही फोडल्या गेलं, पण पाणी तर दूर पाईपलाईन सुद्धा नाही आली.
पूर्ण आले.
म्हणजे इथं पाण्याचा काही विषयच नाही आहे.
हां
पाईपलाईन झाली होती, पण हे काय ते
किती वर्षापासून पाणी नाही तुम्हाला?
हां पाईप बापा
बापा
पाणी कुठून आणता मग तुम्ही?
आमचं झाड. हां,
पाणी
आम्ही पहिले नदीतून आणत होतो.
आपण हे वारीचं काही गावात विकत विकत भेटते का?
विकत भेटते, विकत घेता तुम्ही.
हा, विकत दहा रुपये कॅन.
करता काय तुम्ही?
हां, आपण शेती पण इथं प- पाईप आणले, वारीचं पाणी पाजायला तयार झाला.
काय करता? हम्म.
मग सरपंच काम नाही काय?
बरोबर आहे, पाठपुरावा करणे.
दोन जेसीबी आणले इथं, नारळ फोडा.
नारळ फोडा फक्त बस.
हां,
कधी फोडले नारळ? कोणत्या वर्षी फोडले?
आत्ता शे म्हणजे सहा महिन्याच्या आणखी गोष्ट आणखी.
अच्छा
आमदार कुठे बा आपला मित्र आहे.
अच्छा अच्छा.
त्या माना म्हणे पाणी विकत घ्यायचे, पाईपलाईन आणले, जे दोन जेसीबी बोलावल्या. मग याने अजून हे पाईपलाईन सगळं घेऊन
कुठे नेली पाईपलाईन?
पूर्ण.
वर पूर्ण आणली इच्छी पाईपलाईन.
हा हा.
इच्छा आलेला पैसा तिकडे नेला समजा.
कारण काय, कदाचित या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवक कमी पडले. या ग्रामपंचायतीमध्ये मागील दहा वर्षापासून थारकर परिवाराची एक हाती सत्ता असून शीतल रामेश्वर थारकर या सरपंच आहेत. या अगोदर यांचे पती रामेश्वर थारकर हे सरपंच होते. मागील अनेक वर्षापासून गावाचा किती विकास झाला असावा हे समजून घ्या. विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने ग्रामसेवकांना याबद्दल माहिती विचारली असता त्यांच्याकडून आचारसंहिता आहे, माहिती देता येत नाही, आम्हाला विचारू नका अशी उद्धट वागणूक मिळाल्याचे समजते. म्हणजेच ग्रामसेवकांचे स्वतःचे घर टकाटक, मात्र ग्रामपंचायतची इमारत धूळ खात, त्यावर व्हिडिओही गपचूप का? पत्रकारांनाच माहिती मिळत नसेल, तीही लोकप्रतिनिधींनी केलेल्या विकास कामांचे, तर अशी धारणा होते की यात कुठं काही काळं पिवळं तर नाही, हेही समजणे येथे महत्त्वाचे आहे.
ज्या माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाखाली जिल्ह्याचे खासदार ते सरपंच यांनी जनतेला हात जोडून मते मागितली आणि जनतेच्या गाढ्या कमाईमधून त्यांच्या नावाची खातखेड येथील जी ग्रामपंचायतची इमारत बनवली त्याचीच जर का अशी अवस्था दिसत असेल तर लोकप्रतिनिधींना हेच म्हणावं लागेल की आधी पोटोबा मग विठोबा, मनी वसे तेच स्वप्नी दिसे. नाव मोठं लक्षण खोटं. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.